अन्यथा डॉग व्हॅनमध्ये अधिकाऱ्यांना कोंडून फिरवू, शिवसेनेचा इशारा. मिरजेत मोकाट कुत्र्यांचा वेळेवर बंदोबस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये घालून मिरज शहरामध्ये फिरवू, असा इशारा एकनाथ शिंदे प्रणित शिवसेनेने महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयात दिला. शिवसेनेच्या वतीनं आयुक्तांच्या नावे असलेलं निवेदन उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसामध्ये मोकाट कुत्र्यांनी आठ ते नऊ बालकांवर हल्ले करून त्यांना चावा घेऊन जखमी केला आहे. मोकाट कुत्र्यांची समस्या वाढती आहे. संबंधित अधिकाऱ्यांना झोप लागली आहे. मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये कोंडून शहरात फिरवलं जाईल, असा इशारा शिवसेनेने दिला. मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. किरण सिंग राजपूत, गजानन मोरे, आनंद राजपूत, रोहित भिसे, रवी मोरे, ओंकार राजपूत, यश जाधव, कोमल कवठेकर, यश पाटील आणि सचिन अलकुंटे यांनी निवेदन दिलं.
हा. आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी मिरज महानगरपालिकेमध्ये माननीय उपायुक्त मॅडम स्मृती पाटील यांना शिवसेना मिरज शहराच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. जे मिरज शहरामध्ये मोकाट कुत्री वावरत आहेत, याच कुत्र्याने दोन दिवसापूर्वी नऊ बालकांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलेला आहे. तर ह्या भोंगळ महानगरपालिकेच्या कारभाराच्या विरोधात आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलो आहे. महानगरपालिकेची डॉग व्हॅन दिसत नाही, संबंधित अधिकारी दिसत नाहीत, ह्यांना फक्त मक्तेदारी व हिशोब यात ते लोक मग्न झालेले आहेत. तर आज आम्ही यांना इशारा दिलेला आहे, येणाऱ्या सात दिवसामध्ये संबंधित फिरणाऱ्या या मोकाट कुत्र्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर ह्या डॉग व्हॅनमध्ये या अधिकाऱ्यांना कोंबून मिरज शहरात फिरवल्याशिवाय राहणार नाही. यांनी या इशाऱ्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यायला येतोय. जर महानगरपालिका इतर लोकांच्या जीविताशी खेळत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा आम्ही यांना इशारा दिलेला आहे. आणि मॅडमने आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही इथून परत जात आहे, पण येणाऱ्या सात दिवसामध्ये पुन्हा यावं लागलं तेव्हा मात्र आमचं रूप ते रौद्र असेल आणि हे महानगरपालिकेला झेपणार नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.